Mantha येथील राऊत मैदानावर जय श्रीराम गणेश मंडळाच्या व नगरसेवक दीपक भाऊ बोराडे यांनी गौतमी पाटील हिच्या लावणीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकारी, राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे, Mantha पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र निकाळजे, उपनिरीक्षक कैलास भारती, उपनिरीक्षक संतोष माळगे, सतीश आमटे, आनंद ढवळे बनकर, Mantha पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच संघर्ष प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व नगरसेवक दीपक भाऊ बोराडे मित्र मंडळ यांनी पण हा कार्यक्रम सुरळीत पार करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. यावेळी जय श्रीराम गणेश मंडळाचे अध्यक्ष सतीश भाऊ बोराडे, उपाध्यक्ष विष्णू अप्पा बोराडे, मुस्तफा पठाण, तौफिक भाई कुरेशी, आकाश राऊत, मनोज बापू देशमुख, नंदू टकले, पांडुरंग चव्हाण, वैभव नरवडे व जय श्री गणेश मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, Mantha, जिल्हा जालना.